विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये नवे नवीन प्रकारचे ट्विस्ट आता पाहायला मिळत आहेत. मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये सुभाष पवार यांनी जय्यत तयारी केल्याचं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. त्याच्यावरच आजचा संपादकीय. नमस्कार, मी संपादक महेश दनके लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा संपादकीयचा विषय आहे मुरबाड विधानसभेसाठी सुभाष पवार यांनी रणशिंग फुंकले. आपल्याला माहिती आहे की विधानसभेच्या निवडणुका अगदी थोड्या कालावधीमध्ये लागू शकतात. कधीही आचारसंहिता लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये नवीन सरकार अस्तित्वात येणार आहे आणि याच दृष्टिकोनातून महाविकास आघाडी आणि महायुती यांचीसुद्धा जय्यत तयारी सुरू झालेली आहे. या संदर्भामध्ये अनेकांनी दौरे सुरू केलेले आहेत. सर्व राजकीय पक्षांनी महाराष्ट्रामध्ये आपले दौरे, यात्रा सुरू केलेल्या आहेत. तर जे जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघामध्ये संपर्क अभियानाला सुरुवात केलेली आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये रंगतात लढत होईल अशा पद्धतीचं चित्र दिसत आहे आणि या धर्तीवर खरी लढत म्हणजे ज्या पद्धतीने आपण म्हणतो की महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होणार आहे, मात्र या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत, किसन कथोरे, आणि त्यांच्याच सोबत असणारे म्हणजे महायुतीमध्ये जो घटक पक्ष आहे शिवसेना शिंदेगट, त्याचे त्या मुरबाड तालुक्यातले प्रमुख आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले सुभाष पवार, म्हणजे जे माजी आमदार गोटराम पवार यांचे चिरंजीव आहेत, ते निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं चित्र सध्या स्पष्टपणे दिसत आहे. आणि या संदर्भामध्ये अगदी सुरुवातीपासून त्यांनी सुरुवात केल्याचं दिसतंय. लोकसभेच्या निवडणुकीचा विचार केला तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कपिल पाटील यांच्यासोबत अगदी हातात हात घालून सुभाष पवार आणि त्यांच्या समर्थकांनी काम केलं होतं. सुभाष पवार यांच्यामुळेच आम्हाला मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये इतकी मतं मिळाली असं जाहीरपणे कपिल पाटील कबूल करतात. त्याचबरोबर आमचे जे विद्यमान आमदार होते त्यांनी मात्र आमचं काम केलं नाही हेही ते स्पष्टपणे नमूद करतात. त्याच्यामुळं कपिल पाटील यावेळी किसन कथोरे यांचं तिकीट कापण्यासाठी प्रयत्न करतील आणि त्याच जोडीला ते कदाचित सुभाष पवार यांच्यासोबत राहतील अशा पद्धतीचा कयास बांधला जात होता. अशा पद्धतीची चर्चा रंगत असतानाच नुकताच एक मेळावा शिंदे गटाचा झाला माळशेज घाटाच्या पायथ्याशी आणि माळशेज घाटावर, आणि त्यावेळी त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण विधानसभा निवडणूक लढवणार अशा पद्धतीचं ऐलान सुभाष पवार यांनी केलं होतं. विशेष महत्त्वाची बाब या ठिकाणी आपल्याला नमूद करायची आहे ती ही की या शिंदे गटाच्या मेळाव्याला माजी केंद्रीय मंत्री आणि भिवंडी लोकसभेचे महायुतीचे जे उमेदवार होते कपिल पाटील हे सुद्धा त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्या मेळाव्याला हजेरी लावली होती. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये जो प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार, तर त्याचं चित्र त्या ठिकाणी स्पष्टपणे झालेलं आहे. त्यांच्या विधानसभेच्या तयारीसाठीच्या मेळाव्याला जर कपिल पाटील उपस्थितीत लावत असतील याचा अर्थ कपिल पाटील हे 100% सुभाष पवार यांच्या सोबत असल्याचं स्पष्ट झाल्याचं कार्यकर्त्यांचं मत आहे. आणि म्हणूनच जो मेळावा झाला त्या मेळाव्याच्या माध्यमातून रणशिंग फुकल्याचा जाहीरपणे या ठिकाणी सुभाष पवार यांनी कबूल केलेला आहे. आणि या ठिकाणी जो मेळावा झाला या मेळाव्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी सुभाष पवार यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणूक लढवली पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह धरला. त्यामध्ये जे सुभाष पवार यांचं जे भाषण झालं होतं त्या भाषणामध्ये सुद्धा त्यांचा रोखसुद्धा त्याच पद्धतीचा होता. आणि विशेष म्हणजे कपिल पाटील यांचं जे भाषण होतं त्या भाषणामध्ये त्यांनी गोटराम भाऊ पवार आणि सुभाष पवार यांचं कौतुक केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किसन कथोरे यांना तिकीट मिळू नये या दृष्टिकोनातून कदाचित कपिल पाटील प्रयत्न करतील. याच्यामध्ये यश येवो न येवो, मात्र सुभाष पवार जर उमेदवार असतील तर सुभाष पवारांच्या सोबत कपिल पाटील असतील अशा पद्धतीचं चित्र जे रंगवलं गेलं होतं त्याला बळ देण्याचं किंवा त्याला शिक्कामोर्तब करण्याचं काम जो मेळावा झाला शिंदे गटाचा त्या मेळाव्याची कपिल पाटील यांची उपस्थिती खूप काही बोलकी आहे. आता प्रश्न असा पडतोय की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी ही लढत होणार आहे, मात्र असं असताना सुद्धा महायुतीमध्येच अलबेल झाले नाही अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. अनेक लोकांच्या मते किसन कथोरे यांनाच पुन्हा तिकीट मिळेल असं बोललं जात आहे. जर किसन कथोरे यांना जर तिकीट मिळालं तर सुभाष पवार नेमकी कोणती भूमिका घेतील हे सुद्धा पाहणं अगदी महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्याच्या घडीला किसन कथोरे हे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, सुभाष पवार हे शिंदे गटामध्ये आहेत आणि दोघांचा पक्ष हा युतीमध्ये एकत्रपणे आहे. अशा परिस्थितीमध्ये या महायुतीच्या माध्यमातून किसन कथोरे लढणार की सुभाष पवार लढणार या संदर्भामध्ये आजच काही वक्तव्य करणं धाडसाचं ठरेल. मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे की जो काही मेळावा झाला त्या मेळाव्याच्या माध्यमातून सुभाष पवार यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेची निवडणूक लढवायची या दृष्टिकोनातून तयारी केल्याचं सिद्ध होत आहे. तो मेळावासुद्धा अधिक चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांचा होता आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झाल्याचं दिसत आहे. मुळात मुरबाडचा जो मतदार आहे हा मतदार किसन कथोरे यांना पुन्हा एकदा स्वीकारणार की सुभाष पवार यांना संधी देणार हे जर पाहायचं असेल तर त्याच्यामध्ये महायुतीमध्ये नेमकं तिकीट कोणाला मिळणार याच्यावर सगळं अवलंबून आहे. जर किसन कथोरे यांना जर भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली तर महायुतीमधून ते एकच उमेदवार असणार आहेत. त्याच्यामुळे जर अशा पद्धतीनं महायुतीचे उमेदवार म्हणून किसन कथोरे जर लढले आणि सुभाष पवार यांना लढायचंच असेल तर मात्र त्यांना शिंदेगट सोडावं लागेल. मात्र ते शिंदेगट सोडतील का, किसन कथोरेंचं तिकीट नाकारलं जाईल का, या जरतरच्या गोष्टी आहेत. त्या संदर्भामध्ये आणखीन काही वेळ जावा लागेल. मात्र आज या ठिकाणी ठामपणे आपल्याला नक्की सांगावं लागेल की मुरबाडच्या विधानसभेच्या रणांगणामध्ये सुभाष पवार यांनी विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलेला आहे.